पुण्यातील Jaywantrao Sawant college of education Hadapsar या ठिकाणी आज 8 मार्च जागतिक महिला दिन हा उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी कृतिशील प्राध्यापिका आणि उत्कृष्ट काम करणाऱ्या महिला सफाई कामगार यांचा गौरव करण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंढे हे बोलत होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून JSPM चे उपाध्यक्ष गिरिराज सावंत, संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर संजय सावंत आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट सफाई कामगार शाहीन शेख, सुरेखा कांबळे, सोनाली गंभीरे, पूनम कांबळे यांचा साडी चोळी आणि मिठाई देऊन गौरव करण्यात आला. त्याचबरोबर कृतिशील प्राध्यापिका दीपाली थोरात, अर्चना राऊत, सीबा बनसोडे, निलोफर पटेल शेख, वर्षा गायकवाड यांचा देखील शाल, गुलाबपुष्प, पेन आणि मिठाई देऊन यावेळी गौरव करण्यात आला. तसेच वुमेन्स डेचा केक देखील यावेळी कापण्यात आला होता. सत्काराला उत्तर देताना सत्कारमूर्ती प्राध्यापक निलोफर पटेल म्हणाल्या की महिलांना प्रत्येक ठिकाणी सन्मान दिला पाहिजे आणि तोही 365 दिवस दिला पाहिजे. फक्त एकच दिवस सन्मान देऊन चालणार नाही. त्यासाठी स्त्रियांनी सुद्धा सन्मानास पात्र होण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मुंढे यांनी मार्गदर्शन करताना स्त्रियांचा प्रत्येक क्षेत्रातील उंचावता आलेख आपल्या भाषणामध्ये मांडला आणि भविष्यात स्त्रियाच प्रत्येक क्षेत्रामध्ये नेतृत्व करतील अशी आशा देखील व्यक्त केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अजित चव्हाण, प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय साबळे, आभार प्रदर्शन डॉक्टर भरत गोरडे यांनी केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यार्थी संसदेचे पदाधिकारी आणि सुग्रीव जाधव यांनी विशेष परिश्रमही घेतले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. Ramesh Kumbhar, zoom on news, Pune.